नमस्कार, माझ्या चॅनलवरती सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी अजून एक भजन घेऊन आलेली आहे. आता शिवरात्रीचा महिना आहे, महाशिवरात्री जवळ आलेली आहे. तर सर्वजण ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. तर भजनाचं नाव आहे तीर्थ घडो मला काशी. नाम सदा माझे मुखी, तू आहे सर्व साक्षी, आहे सर्व साक्षी, तू आहे सर्व साक्षी. नाम सदा माझे मुखी, तू आहे सर्व साक्षी, आहे सर्व साक्षी, तू आहे सर्व साक्षी. तीर्थ घडो मला काशी, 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 तीर्थ घडो मला काशी. सोमवार प्रदोष शिवरात्रीशी, शिवा पूजिते चरणाशी, पूजिते चरणाशी, शिवा पूजिते चरणाशी. सोमवार प्रदोष शिवरात्रीशी, शिवा पूजिते चरणाशी, पूजिते चरणाशी, शिवा पूजिते चरणाशी. तीर्थ घडो मला काशी, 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 तीर्थ घडो मला काशी. पंचामृत गंगाजल भस्म बेलपान आणिले अभिषेकाशी, आणिले अभिषेकाशी, बेलपान आणिले अभिषेकाशी. पंचामृत गंगाजल भस्म बेलपान आणिले अभिषेकाशी, आणिले अभिषेकाशी, बेलपान आणिले अभिषेकाशी. तीर्थ घडो मला काशी, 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 तीर्थ घडो मला काशी.
देवदेवता ऋषी मुनी निवासी, करीती क्षत्रिया हरनिशी, क्षत्रिया हरनिशी, करीती क्षत्रिया हरनिशी. देवदेवता ऋषी मुनी निवासी, करीती क्षत्रिया हरनिशी, क्षत्रिया हरनिशी, करीती क्षत्रिया हरनिशी. तीर्थ घडो मला काशी, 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 तीर्थ घडो मला काशी. अपराध माझे कोटी कोटी, मला धरावे पोटाशी, धरावे पोटाशी, मला धरावे पोटाशी. अपराध माझे कोटी कोटी, मला धरावे पोटाशी, धरावे पोटाशी, मला धरावे पोटाशी. तीर्थ घडो मला काशी, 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 तीर्थ घडो मला काशी. नाम सदा माझे मुखी, तू आहे सर्व साक्षी, आहे सर्व साक्षी, तू आहे सर्व साक्षी. तीर्थ घडो मला काशी, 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 तीर्थ घडो मला काशी. नमो पार्वती पते शिवहरा. श्री साम सदाशिवार्पणमस्तु. शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा पुन्हा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.